कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी म्हणजे KDCC बँकेच्या संचालक मंडळाच्या शिष्टमंडळानं लंडन दौऱ्यात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींशी जोडलेल्या लंडन हाऊसला भेट देऊन अभिवादन केलं. हे हाऊस ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये उच्च शिक्षण घेत असताना इथे वास्तव्यास होते. त्यांनी इथे अनेक पदव्या संपादन केल्या. तर जागतिक पातळीवर घेतलेल्या या शिक्षणामुळेच भारतीय संविधान निर्मितीतील त्यांचा विचार अधिक व्यापक झाला आहे. या घराचं महत्त्व लक्षात घेऊन महाराष्ट्र शासनानं हे हाऊस घेतलं. त्यानंतर इथे स्मारक व अध्यासन केंद्र उभारण्यात आलं असून दरवर्षी हजारो भारतीय पर्यटक व संशोधक येथे भेट देतात. या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचा, त्यांच्या अभ्यासाचा आणि जागतिक दृष्टिकोनाचा अभ्यास करण्यासाठी विशेष साहित्य व प्रदर्शन ठेवण्यात आली आहेत. KDCC बँकेच्या शिष्टमंडळानं या स्मृतीस्थळाला भेट देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सांगितलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार हे सामाजिक न्याय, समानता आणि लोकशाहीचे आधारस्तंभ आहेत. त्यांनी जगाच्या पातळीवर भारताचं प्रतिनिधित्व करताना जो अभ्यास व चिंतन केलं, त्याचं प्रतिबिंब भारतीय संविधानात दिसतं. लंडन इथं पदवी घेऊन त्यांनी भारतातल्या वंचितांना न्याय दिला. लंडन हाऊस ही त्याची ऐतिहासिक साक्ष आहे. या भेटीमुळे संचालक मंडळाला प्रेरणादायी अनुभव मिळाला असून हे स्मारक भारतीय जनतेसाठी नेहमीच मार्गदर्शक ठरेल, अशी भावना व्यक्त केली. याप्रसंगी आमदार हसन मुश्रीफ, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी खासदार संजय मंडलिक, माजी आमदार KP Patil, माजी आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार राजेश पाटील, बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, AY Patil, Pratap उर्फ भैया माने, युवराज पाटील, संतोष पाटील, सुधीर देसाई, रणवीर गायकवाड, राहुल पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.